पप्पा.
हा बेटा.
चीफ जस्टिस भूषण गवई यांची चर्चा का होत आहे?
काय आहे बेटा, हे चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे आहेत भूषण गवई यांनी आंध्र प्रदेशमध्ये अमरावतीला एका कार्यक्रमामध्ये SC समाजाला क्रिमी लेअरमध्ये टाकावं, म्हणजे आर्थिक उत्पन्नाची मर्यादा ही अनुसूचित जातीचे आरक्षण घेणाऱ्या उमेदवाराला किंवा लाभार्थ्याला लावावी अशा पद्धतीचं एक मत त्यांचं व्यक्त केलं. विषय असा आहे बेटा, काहीही कारण नसताना भूषण गवई हे सातत्यानं, म्हणजे 2024ला जेव्हा एक खटला आला, या खटल्यामध्ये सुद्धा 6 विरुद्ध 1 या मताने SC ST मध्ये सब क्लासिफिकेशन, उपवर्गीकरण व्हावं या विषयावर चर्चा चालू असताना भूषण गवई यांनी त्यावेळी सुद्धा SC समाजाला क्रिमी लेअर लागू करावं अशा पद्धतीची भूमिका त्याही वेळी मांडली, जेव्हा की क्रिमी लेअरचा मुद्दाच नव्हता. आजही देशामध्ये SCच्या अनुषंगानं SCना क्रिमी लेअर लावावं की न लावावं या मुद्द्याची कुठेही चर्चा चालू नसताना सातत्याने भूषण गवई हे या मुद्द्यावर आपले विचार मांडताना दिसतात. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे बेटा, की SC STचं जे घटनात्मक आरक्षण आहे हे आरक्षण त्यांच्या जातीय मागासलेपणामुळं मिळालेलं आहे. किंबहुना या अनटचेबल्स कास्ट होत्या, त्यांची आर्थिक प्रगती झाली म्हणून त्यांना समाजामध्ये आजही आपल्याला एक चित्र दिसतं की सन्मानाने वागणूक मिळत नाही. तुला लक्षात असेल की एखादी व्यक्ती अनुसूचित जातीची किंवा अनुसूचित जमातीची, उदाहरण घ्यायचं झालं तर मागचे जे आपले राष्ट्रपती आहेत रामनाथ कोविंद असतील किंवा विद्यमान राष्ट्रपती आदिवासी समाजाचे असतील, यांनी जेव्हा मंदिरात जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना मंदिराच्या बाहेरून दर्शन घ्यावं लागलं. याचा अर्थ असा आहे बेटा की अनुसूचित जाती आणि जमातीची व्यक्ती ही कितीही सर्वोच्च पदावर बसली किंवा त्यांचा आर्थिक स्तर कितीही सुधारला तरी त्यांच्या सामाजिक वर्तणुकीमध्ये जी त्यांना वर्तणूक दिली जाते त्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. अशा परिस्थितीमध्ये घटनात्मक तरतूद नसताना सुद्धा त्यांना आर्थिक मर्यादा लावणे ही गोष्ट घटनाबाह्य आहे. आणि म्हणून जे जस्टिस भूषण गवई आहेत यांच्या संदर्भामध्ये चर्चा चालू असलेली तुला दिसते. लक्षात आलं बेटा तुझ्या?